नवरा झाला कावळा, बायको झाली ते गाय.
हा गाय हा.
तर ग बे बे हेच
तर सगळ्या आत्यांना शुभ सकाळ म्हणून सुरुवात करतो आज व्हिडिओची. म्हण म्हण ना म्हण ना आत्यानो शुभ सकाळ.
आत्यांनो शुभ सकाळ.
तुमचं स्वागत आहे आत्याच्या व्हिडिओमध्ये.
तुमचं सोबत आहे आत्याच्या व्हिडिओ मध्ये.
हा, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हा, तुला माहिती आहे आज ना मामाचा बर्थडे आहे.
आज आणि दिदीवर म्हणत होती दोन केक आण.
हा हा आज आहे ना संध्याकाळी केक कापायला यायचं आहे. काय बर्थडेला यायचं आहे जेवायला. हा, पहिलं निमंत्रण ह्या नकट्याला. काय म्हणायचं काय म्हणायचं?
Happy birthday.
अगं माझे सोन, हा शान आहे की बर का. तुला निमंत्रण दिलं मी. दाद्याला नंतर बोलवून आण. दाद्या कुठे आहे?
घरा.
बर. माझी सकाळची जी रेग्युलर देवपूजा असते ती आज लवकर झालेली होती आणि त्याच्यानंतर मग मी सुरुवात केलेली होती माझ्या दिवसभराची जी काय कामं होती, मग स्वयंपाक असू दे काय असू दे. आजची देवपूजा तुम्हाला शेअर करत आहे. धूप जो आहे तो खूप चांगला आहे. काय काय धूपचे मला अनुभव असे आलेले आहेत ना, धूप लावले काही जण घशाला प्रॉब्लेम येणं म्हणा किंवा नुसताच धूर होणं म्हणा, वास कमी येणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण हा धूप बेस्ट आहे. मला बऱ्याचशा कमेंट कुंचनबद्दल आलेल्या होत्या, ताई त्या ताईंचा नंबर दे. तर कम्युनिटीला मी पोस्ट टाकलेले आहे, त्यांचा जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे तो पण टाकलेला आहे. आणि तरी पण इथं स्क्रीनवरती मी नंबर देत आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुम्हाला जेव्हा कधी घ्यायचं असेल तेव्हा तुम्ही त्या ह्याच्यावरनं घेऊ शकता. कारण कधी मला द्यायचं होतं न होतं, कधी कधी देतो देतो म्हणून मी विसरून जाते ताईंनो.
तुम्ही दोघं.
अरे मागे की हात
टिकला की तोडलाच की.
नाही.
बाई, आई आरू कसं बोलतोय.
यो आंबा पिकला काय?
नाही
नाही नाही पिकलाय. यो आंबा पिकलाय.
नाही नाही
नाही. यो आंबा पिकला काय?
टिकलाय
पिकलाय.
यो टिकला.
आंबा कुठे गेले?
आंबा कुठे?
गंगणीला
गंगणीला
आंबा आंबाने काय केले?
खेळ खेळ दिली.
केळ दिली,
गंगाने काय केले?
चांगली चांगली खाल्ली, वंगाळ वंगाळ फेकून दिली.
चांगले चांगले वांगा वांगा फेकून दिली.
पुन्हा काय म्हणायचं?
पुन्हा आंबा आला आंबा.
आंबा आला आंबा आला आंबा आला म्हणायचं. आता कोण म्हणायचं?
मला येत नाही. थांब थांब थांब.
आंबा.
पहिला तू सोड.
हा.
हा खेळ आम्ही लहानपणी खेळायचो.
आपडी तपडी तेलंगी तपडी.
तुम्ही खेळलाय?
तसं नाही, थांबा थांबा, उठा, मी खाली ठेवतो, तुम्ही दोघं वर.
हा हा. आपडे तपडे तेलंगे तपडे दरग बे बे ह्योच कान. आपडे तपडे तेलंगे तपडे दरग बे बे हेच काय. आपडे तपडे तेलंगे तपडे दरग बे बे ह्योच काय. आपडे तेलंगे तपडे दरग बे बे ह्योच. चाव म्याव पक्कालीच पाणी प्या. चाव म्याव पक्कालीच पाणी प्या. चाव म्याव पक्कालीच पाणी प्या. झालं.
आता आंबा.
बस बस आता.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अशी का बघता सगळेजण. तर चला आता सेलिब्रेशन करायला जो आहे तो आम्ही चाललेलो आहोत. पहिला ही दोघी आहेत ना जोडी, ही जोडी नेऊन सोडायची आहे पहिला. घरची फॅमिली, आपली फॅमिली आणि हे दोघं आजी आजोबा पण कुठं आता हॉटेल वगैरे करतात.
नव भाड्यानं
आणि मी बऱ्यापैकी मेकअप केला आहे, बऱ्यापैकी म्हणेन मी, मला जसा जमेल तसा मी मेकअप केलेला आहे.
आपलं घरात करून खाल्लं असतं झालं, त्याला काय पण.
म्हणजे असं नाही की मला खूप काही जमतं आणि काही जमत नाही असं पण नाही, झालाय बरोबर. तर बघ बघूया केला. आता साडी वगैरे नेसते. पुन्हा तुम्ही म्हणसाल की एकच साडी सिंपल, तर हे बघा आता बाहेर तो पाऊस पडलाय, वातावरण असे झाले. बाकीच्या ज्या साड्या आहेत सगळ्या काठपदराच्या आहेत. पार्टीवेअर साड्यातनी म्हटलं तर ह्या साड्या येतात हलक्या फुलक्या, जाऊ दे. मग आता हे नेसणार आहे, माफ करा ताईनो, तुम्ही म्हणसाल एकच साडी डबल डबल नेसते, पण जसं तुम्हाला मी म्हटलं की या साडीमध्ये ना मी फार कम्फर्टेबल होते. पूर्ण हलकी फुलकी साडी आहे, एकदम साधा सिंपल ब्लाऊज आहे. अशा जर साड्या मिळाल्या तर अजून घेऊन ठेवलेल्या बऱ्या, पण आता नाही घेणार साडी, साड्या भरपूर आहेत, मग त्यामुळं ती साडी मी काढलेली आहे. त्यामुळे पुन्हा आणि कमेंट येतील, कारण मी ताईंना म्हटलेलं आता वर्षभर तरी साडी ती नेसणार आहे, पण आता बाहेर चिखल वगैरे हे आहे, जर काय उडलं साडीवर, कारण टू व्हीलरवर जाणार आहे, साडीवर जर काय उडलं तर ते क्लिनिंगला प्रॉब्लेम नको बाकीच्या साड्यांचा. आणि एकदम साधी नेसली तर तुम्ही चाल ताई काय गं एकदम साधी साडी नेसली, दोन्हीकडनं विचार करायला लागतोय.
कुठे सोडू दे आपा रे.
हां त्याला ते लोकेशन विचारून घ्या, तो जो म्हणतोय ना हॉटेल. बाकी झाले मामीचं वगैरे सगळ्यांचं बरं का, बसून राहा तिथं आम्ही येईपर्यंत.
तिथं काय काम लागलं?
हे डबल बसतात का हो, दोघांना बसायचं? ए शेरू घातले खायला, ते निम्म खाल्ले
त्याला खायला घातले का?
मी म्हटलं
निम्म ठेवले, बघत पण नाही बरं का बाहेर असं आणला की.
हम्म.
शेरू काय तो ताटपणा, कमाल झाली आता.
अगं नाही, आता त्याला मारलं मी.
का ग?
अगं काय झालं माहिती, आर्या झाले ते काय आणि त्याला गुरगुरून अंगावर गेला पूर्ण त्यांच्या,
घरात मी चपाती केल्या त्या पायलीच्या
योग माझी बाय ती,
धरणारच होत.
एका जागेला बसून.
योग माझी बाय गो. दीदी वरडली वय,
खाताना आले असतील ना?
अ
खाताना खाताना आलतं का?
दीदी वरडली वय बायला, दीदी वरडली वय.
नाही, इथं झोपलेला आणि ती आर्या.
किटून मारलं.
तुम्ही गेल्यापासून एक सज झाली त्या पायलीच.
उठ चल खाऊ खाऊ. कसा बघतोय, काय करायचं तुझं? तुला आईस्क्रीम आणते मी येताना.
सॉरी ग, सॉरी बाबू, सॉरी ग.
आता पप्पा येईपर्यंत आपण कुलूप लावून बाहेर पडूया. म्हणजे माझी वरची पर्स आण तेवढी, कारण मगाशी काय झालं, मी हातात मोबाईल घेऊन बाहेर गेलेले होते कोल्हापूरमध्ये. एक प्रॉब्लेम झाला, आमच्या एरियात एंट्री करते ना तोपर्यंत पावसानं धो धो सुरू केलं. बाहेर तिकडं कुठेही पाऊस नव्हता, पाऊस जो होता तो फक्त ह्या एरियातच पाऊस पडत होता. काय कुणास ठाऊक. आणि काल आणलेला ड्रेस बघा चिवला, चिव दाखव जरा.
आवडला?
छान. मला
तर साडेतीनशेच्या मापानं कसं आहे सांगा ताई ना. साडेतीनशे रुपये, हो साडेतीनशे रुपये बसले, पण हलकं फुलकं बरं वाटते का नाही?
साडेतीनशे.
आणि साधं सिंपलच बरं आपलं ड्रेस म्हणा काही म्हणा. आता काय लागले, पण काही गोष्टींना असं असतं की बघा थोडंसं झगामगा लागतं. जसं वास्तुशांतीच्या वेळेला ही जे घेतलेले दोन घागरे, तर कधी कधी काय कार्यक्रम असला किंवा काही असलं, ए देवा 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 देवा, शेरू एकीकडनं वरडतोय, कोण आलं गेलं बाहेर असलं की हीच गोंधळ आहे. आणि वर गेलं तर चिमण्या, हई शपथ पिल्ली काढलेली आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी वाईस देईल ना त्यावेळेला मी खाली बसते, जर असंच जर वरती गेलं तर तुम्हाला दिसेल एवढ्या चिव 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 करतात, अखंड म्हणतात ना अख्खा दिवस. मी तर म्हणते त्यांचे तोंड कसे दुखत नसतील, कसे दुखत नसतील. ते जन्मलेली पिल्ली तर नुसतीच चिव चिव करतात. त्यांचे तोंड मी बघितले आपल्या आधीच्या घरी जेव्हा चिमण्याने पिल्ली काढली होती ना, ते अशी वर तोंड असतात त्यांची, नुसती अशी अशी अशीच करतात.
खाऊ पाहिजे असते का त्यांना?
म्हणजे ती चिमणी आणते किड मुंग्या आळ्या पाहिजेल ते घेऊन येते, सगळं बघितले आम्ही. आणि ती आ करतात, ती तोंडात घालते.
आणि ती चिमणी पण फ्रेंडली होती तशी.
हो ती पण, हो ती पण तशी होती ना, ती पण आमच्यात मिळून मिसळून राहिल्यागत होती.
आम्ही तिथं जाऊन डुंकून बघायला लागलो की ती वरती थांबायची, तुमचं होऊ दे बाबा नो, मम्मी येते.
<laughs> वाट बघ. इथं पण तसंच झालंय आता. इथं कमीत कमी चार पाच जणी आहेत इथं, चार पाच जणी.
मग
आणि ती परवा एक आलेली ती काळी,
चिडियाघर.
ती वेगळं. ही पोरं म्हणते चिडियाघर झाले का, फक्त आहे ना मांजर तेवढं आलेलं नाही कधीच.
हा
आणि आमचं एक आहे ना ताई नो, मांजर तेवढं कधीच आमच्याकडे येत नाहीये. मग कुठे असू दे, एखाद्याच्या घरी जरी गेलं तर मांजर आम्हाला बघून साईड देऊन पळून जाते. पण डॉगी म्हणा ही म्हणा भरपूर प्रमाणात येते.
नाही मला
अजून मांजर कधी आलेलं नाही आपल्या घरी. हो आपल्या घरामध्ये एक उंदीर मामा पण आलेला आहे वरती टेरेसवर पण आहे, खालच्या पोर्चमध्ये,
वरती टेरेसवर राहतो, खालती येतोय पोर्च मध्ये, रात्रीपर्यंत झोपतोय, परत जातो.
पोर्चमध्ये पण आहे. रोज सकाळी बघितलं सगळ्या लेंड्याच असतात त्या पोर्चमध्ये ना, चिमण्या लेंड्या आणि हा शेरू. दिवसभर हा शेरू पोर्चमध्ये असतोय किंवा ही पायरी पकडलेली आहे. असो, फक्त एक आनंद आणि एक समाधान आहे ताईनो की आपल्यासोबत सगळे जीवजंतू जे आहे ते वावरतात.
पप्पा यायला लागलात.
झालं का तुझं आवडला? कोण अंगावर यायला लागलाय? शेरू
हा काय झालं काय माहिती आज ह्याला, सगळ्यांच्या अंगावर चाललंय ह्यो.
काय झालंय रे? तर आम्ही जे आलेलो आहोत तो आहे कोल्हापुरी तडका. हे लोकेशन काय आहे रे सागर? आणि केक घेऊन आले. ओ लोकेशन काय आहे? उजळाईवाडी. उजळाईवाडी. आणि हा कुठला हायवे आहे की?
होय.
हा उजळाईवाडीचा हा जो हायवे आहे ना त्या हायवेला आपण आलोय.
बेंगलोर ना,
आणि ही नवीन तिसरी ब्रांच त्यांची झालेली आहे.
पुणे बेंगलोर हायवे, पुणे बेंगलोर
हा हा पुणे उजळाईवाडी हायवे असतो.
नाही, पुणे बेंगलोर हायवे.
हा पुणे बेंगलोर हायवे. आता जातो, रिव्ह्यू जो आहे तो नक्कीच मी देईन, कारण मी जिथं जाते तिथं देते. पण नवीन झालेला आहे आणि अशा ठिकाणी म्हटलं जरा जाऊया. परवा जी गेलेलो होतो तिथं जाणार होतो.
फॅन फॅन लावून देतो. मावशीने ती बोलवा.
बरं, आत आहेत का बाहेर आहेत?
आता बसू दे टेबल.
बरं बरं.
नाही, मी आणतो.
नाही नाही नको, आरती बिरती काय नाही करतात. दोन दिवस लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप आम्हाला शुभेच्छा दिल्या. एकवीस तारीख लग्नाची तारीख असते आणि बावीस तारखेला तुमच्या दादाचा वाढदिवस असतो. आम्ही एकवीसला केला नाही तर बावीसला केला. खूप साऱ्या ताईने भरभरून प्रेम दिलं. अगदी दोन्ही हाताची ओंजळ म्हणतात ना, कमी पडेल एवढं तुम्ही आशीर्वाद प्रेम आम्हाला दिलं. त्यासाठी तुमचे लाख लाख हृदयातून मी आभारी आहे ताईंनो. जसं मी कायम म्हणलेलं आहे की पैसे देऊनसुद्धा एखाद्याला एवढं मिळत नाही आहे, तेवढं मला मिळालेलं आहे आणि त्यासाठी जेवढे आभार मानेल तेवढं कमीच आहे. कारण आपण म्हणतो ना की वाट बघावी लागते कधी कधी आपल्याला, कोण शुभ शुभेच्छा देईल का, आशीर्वाद देईल का, कोणी काय म्हणेल का आपल्याला चांगलं आपल्या बाबतीत. पण इथं माझी यूट्यूब फॅमिली जी आहे, ज्यांना मला कधीच सांगावं लागलं नाही, त्यांनी आमच्यासाठी खूप सारं भरभरून प्रेम आशीर्वाद सगळं दिलेलं आहे. सगळ्या कमेंट वाचलेल्या आहेत, रिप्लाय दिलेले नाहीत ताईनो. माझ्या हृदयातून ज्या काही ब्लेसिंग आहेत दादाच्या, त्या सगळ्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. मी कोणत्या पद्धतीनं ड्रेस घ्यावे याच्या मी गोष्ट जेव्हा बोलली, भरभरून कमेंट आल्या की ताई असं नव्हे असं कर, तसं नव्हे तसं कर. बऱ्याच जणींनी तयारला दिलं, बऱ्याच जणींनी शिवूनला दिलं, बऱ्याच जणींनी सांगितलं वेगवेगळ्या पद्धतीची नावं वगैरे. तर त्याच्यावर पण बघूयात, तुम्हाला घेतल्याशिवाय मी खरेदी करतच नाही आहे. आणि फ्रीजबद्दलसुद्धा खूप साऱ्या जणींनी सांगितलं की डबल डोअर घे. आणि एक ताई आहे आपली रेग्युलर, ती नको म्हणाली.
कुठे गेला तू? ऐ कुठे गेलतास? होय, केक खा. ही दोन कबुतरी. बस बघ, इकडे बसतीस.
अक्षय गेला
जेवणाबद्दल जर बोलायला गेलं तर एक नंबर आणि मस्त क्वालिटी, क्वांटिटी, स्वच्छता, सगळ्या गोष्टी, प्रशस्तपणा म्हणा किंवा त्यांचं तिथली सर्व्हिस म्हणा, खूप छान आणि खूप मस्त वाटली. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नक्की येऊ शकता. जेवण वगैरे झाल्यानंतर प्रत्येकाने आईस्क्रीम घेतलेलं आहे.
नाही.
बस भरलं का पोट? एक मिनिट, काय घ्यायचंय?
आप्पा कुठं गेलं का? आप्पा बाहेर गेलं का काय?
तिला आईस्क्रीम केवढं घेतलं तेवढं का?
मी आप्पाला देऊन येतो जा. भैया.
चिव बास आहे का?
बाहेर दे, आप्पाला देऊन ये जा.
बास आहे.
तुला असलं घेऊ दे काय दादा?
तू काय घेतलं रे? कोण?
हम्म, घेतोय. पंजा इथे.
काय वाईट झालं का? चांगलं आहे. जुनी खानदान जिवंत राहायला पाहिजे.
हा, अगं. हा, आणि इकडे केक कर तू, कुलूप काढ. हा.
साहेब साहेब.
बाई बाई, घे जवळ जवळ घे.
खाली एक येऊन बसलंय
सार ना ही सार सार.
त्याचा मैत्र.
दंगा केला असेल ग त्यानं. ही आणि इथं भर आहे बघ.
कुत्री आहे काय की बघा.
जा, मी निघते का बाई त्याला? बाई, मी पुढे जायचं म्हणजे अवघड आहे माझं. सगळं केक आणि बिक सगळं खालीच येणार आहे. ए बाबा. होय? सागर गेला का ना?
सगळा नाही गेला.
सागर नाही गेला का? कुठे गेलता मला? घरी येऊन बसते नाही तोपर्यंत आजीने सुरुवात केलेली होती. तुमच्या दादावरनं विषय निघाला, नवरा असा मिळणं तसा मिळणं. त्याच्यावरती सांगत होती की एक बायको होती, ती खूप नवऱ्याचा राग राग करत होती. त्याचं कारण जे होतं ते पूर्वजन्म, कारण त्यांनी ना रक्ताचे कितीतरी शंभर थेंब जे होते ते त्याचे घेतलेले होते तिचे, ते फेडण्यासाठी ती त्रास देत होते. स्टोरी ऐका पूर्ण तुम्ही.
बिचारे तिच्यावर नवरा लय प्रेम करायचा, लय प्रेम करायचा, पण ते बायको का नाही नवऱ्याला ठिशी पिशी ठिशी फिशी करायची, त्याला मायाच करायची नाही.
हा हा
मग ते वैतागून वैतागून म्हटला एक त्याच्या दोस्ताला, एवढं काय खराब झालाय? तर म्हणला बघा किती मी बायकोवर प्रेम करतो, एवढा प्रेम करतो, एवढा प्रेम करतो, तर बायको मला सदैव ठेशी ठेशीच करते, कधीच प्रेमानं बोलत नाही.
हा
मग ते म्हणला चल म्हणला माया त्या मठात एक महाराज आला या, आणि ते महाराजाकडं आपण काय तर बघू काय आहे काय नाही.
हा हा
मग गेलो दोघ जण मठात.
हा
मग त्यानं बघितलं तर ते पहिल्या जन्मी बायको होती गाय आणि नवरा होता कावळा.
हा
मग ते गाय आजारी पडले, ते कावळा यायचा आणि टोचे मारून त्याचं एक घोट रक्त पिऊन जायचं.
हा हा
कावळा यायचा, टोचे मारून त्याचं रक्त एक घोट रक्त पिऊन जायचा.
ए गप रे. हा
मग तेच ते शाप म्हणजे त्या त्या कावळा नवरा झाला कावळा आणि बायको झाली ते गाय.
हा गाय. हा
मग ती पहिल्या जन्माचं झडती घ्यायसाठी ती तशी करायला लागले.
हम्म. बर.
मग ते म्हणला मग आता ह्याला काय करायचं, आता असंच का आमचं आयुष्य. ते म्हणला एक किलो पेढा आण.
हा
आण एक किलो पेढा आणलं, ती करंगळी एक कापली, अशी रक्ताची धार लागली, एक वाटी रक्त काढलं, वाटेनं वाटीभर, आणि ते एक किलो पेढा त्या वाट वाटीभर रक्तात घसा घसा चोळायला लावला त्यानं.
हा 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 हा
असं चोळून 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 पुन्हा फिरून पेढ बांधलं त्याचं, पेढं बांधलं आणि ठेवलं.
ये हा
म्हणला दुसरं कुणाला खायला द्यायचं नाही, रोज योग तिलाच द्यायचा.
हा हा
कुठनं तरी त्या मित्रानं प्रसाद दिलाय खा म्हणून तिला द्यायचा, त्या अमक्याच काय झालं प्रसाद दिला खा म्हणून तिला, कुणाला दुसऱ्याला देऊ नको म्हणला. ती एक वाटी रक्ताचं पेढ त्या एकटीला चारलं.
हा हम्म.
मग ती बाय बदलली पुन्हा आणि त्याच्यावर प्रेम करायला लागले, चांगली बोलायला लागले.
म्हणजे तुला म्हणायचं की कर्म सगळं येतं.
हा पूर्वी जन्माचं सुद्धा कर्म ह्या जन्मात सुद्धा एकामेकाचे घेतय का असं म्हणायचं.
हम्म हम्म.
कवा कवा कीर्तनाला गेल्यावर कीर्तनात पण चांगलं ऐकलेलं आहे.